ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कार्तिक पौर्णिमा जवळ येत आहे आणि त्याचा मुहूर्त काय, तारीख कोणती आणि त्याचे महत्त्व काय हे आज आपण पाहणार आहोत. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणांचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होत असते. म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात, घरी रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतषबाजी होते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयांचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते, म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. तर यावर्षी कार्तिक पौर्णिमा जी आहे तर 15 नोव्हेंबरला म्हणजे शुक्रवारी पौर्णिमा प्रारंभ होत आहे पहाटे 6:19 आणि समाप्ती होत आहे शुक्रवारीच 15 तारखेला उत्तरात्री 2:58. म्हणजे कार्तिक पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा ही शुक्रवारच्या दिवशी 15 तारखेला मनवण्यात येणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभू शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुरांचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसांचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्याचे निवारण होते. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकांबाबत क्षमा याचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा आणि कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने कुंडलीतील चंद्र बळकट होण्यास मदत मिळते. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छांद मांडला होता त्याला श्री शंकर भगवानांनी शह दिला. त्रिपुरासुरांच्या जाचातून सर्व देवतांची सुटका झाली. अनेक वर्ष त्रिपुरासुरांच्या जाचात असलेल्या देवतांनी कार्तिक पौर्णिमेला जणू काही मोकळा श्वास घेतला आणि स्वर्गलोकात आपले आसनस्थान ग्रहण केले. तो दिवस देवतांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देवदिवाळी म्हणून देखील साजरा केला जातो.
त्यामुळे हिंदू संस्कृतीत त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. याच दिवशी श्री विष्णूंचा विवाह देखील झाला होता, तर या तिथीला देवदिवाळी असेही म्हटले जाते. शंभो शंकराच्या भक्तांसाठी त्रिपुरारी पौर्णिमा हा सण विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी शिवशंकराच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होऊन सर्व समस्यांचे निवारण हो ही सदिच्छा आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकराच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुरांचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसांचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते. कार्तिक पौर्णिमेपासून सुरू होऊन प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी उपवास आणि रात्री जागरण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. त्रिपुरारी पौर्णिमेला व्रत करणाऱ्या व्यक्तींनी गरजूंना अन्नदान व हवन करावे. या दिवशी पूजा करून दिवेदान अवश्य करावेत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण ज्याप्रमाणे नित्य पौर्णिमेला मतलब नेहमीच्या पौर्णिमेला जशी सत्यनारायण भगवानांची पूजा करत असतो, तसेच आपल्याला सत्यनारायण भगवानांची पूजा देखील करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला फक्त 750 वाती शिवशंकराच्या मंदिरात लावायच्यात. हेच नाही तर आपल्याला मंदिरामध्ये, आपल्या घराच्या मंदिरात शेजारी जर घराच्या शेजारी मंदिर असेल तर त्या मंदिरात देखील दीपदान हे अवश्य करायचे आहे. जर तुम्ही एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी जात असाल तर तिथे देखील नदीमध्ये तुम्हाला दीपदान करायचे आहे. या दिवशी तुम्ही दीपदान करून आपल्याकडे जे चुकून पाप झालेले असतील तर ते पाप जळून जातात. त्यामुळे या दिवशी आपल्याला दीपदान अवश्य करायचे आहे. दीपदानाचे भरपूर असे अनन्य महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात केलेली सूर्यपूजा विशेष फलदायी मानली जाते. दररोज सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. कार्तिक महिन्यात दान करणे देखील हे भरपूर फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्या हातून जेवढे दान होईल तेवढे नक्की करावे. त्यानंतर म्हणजे या महिन्यात ब्राह्मण भोजन, गायदान, तुळशीदान, आवळादान, अन्नदान यांचे असे विशेष असे महत्त्व आहे. तुळशी ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीची पूजा करून भक्त भगवान विष्णूंना प्रसन्न करू शकतात. त्यामुळे भाविक विशेषतः तुळशीची पूजा करत असतात. कार्तिक महिन्यात तुळशीचे रोप दान देखील केले जाऊ शकते. सकाळ संध्याकाळ तुळशीच्या रोपाजवळ दिवा हा नक्की लावायचा आहे. खास करून तुपाचा दिवा लावा. जर तुपाचा दिवा लावणे नाही झाले तर तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही अवश्य लावा. कार्तिक महिन्यात दान, पूजन आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. त्याला कार्तिक स्नान असेही म्हटले जाते. या महिन्यात सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते. स्नान करून केलेल्या पूजेला विशेष असे महत्त्व दिले जाते. याबरोबरच देशातील पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे.
यावेळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून घरातील महिला नद्यांमध्ये स्नान करतात आणि जर नद्यांमध्ये स्नान करणे नाही झाले तर कमीत कमी आपल्या घरी कार्तिक स्नान तुम्ही अवश्य करावे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याच्यातले थोडे गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक टोपणभर टाकून त्या पाण्याने तुम्ही सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ नक्की करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.